नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आता हे मकीचे दाणं दाणे चक्क मी हे गरम पाण्यात टाकलेत बरं का. तुम्हाला बी वाटलं असेल आता काय बनवायचे. चला मग आता गरम पाण्यात टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्यात टाकूया आपण मीठ. चला मग पाच मिनटं आपण झाकण बी ठेवूया. पाच मिनटांनी आपल्याला पुन्हा पाहायचं आहे बरं का की आपले दाणे मस्त झालेत का काय. बघा अगदी छान खळखळून उकळी आलेली. आता आपल्याला ही कढई काढून घ्यायची साईडला. काढून घेतल्यावर पुन्हा ते चाळणीत ओतून आपल्याला कढई गॅसवर ठेवायची. चला मग गॅसवर ठेवून काय करायचे, एक पळी तेल टाकायचे. तेल बी एवढं काय लागत नाही आहे, थोडंच. मैत्रिणी हा नाश्ता खूप पौष्टिक असा हा नाश्ता आहे बघा, मुलांसाठी, मोठ्यांसाठी, अगदी डाईटवाल्यांसाठी सुद्धा. चला जिरी मोहरी टाकली, छान फोडणी दिली बघा. आता आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायचा आहे. मैत्रिणी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि पहा बरं, अगदी डाईटवाल्यांसाठी सगळ्यांसाठीच हा एवढा पौष्टिक नाश्ता आहे, खूप पौष्टिक पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता आहे. कांदा टमॅटो बी टाकला आहे. आता मस्तपैकी आपण तो कांदा टमॅटो परतून घेऊया. अगदी छान कलर येस तोपर्यंत, कच्चापणा दूर होस तोपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. हे बघा अगदी मस्त परतत आलेला आहे आपला कांदा टमॅटो आणि अगदी झटपट होणारा हा नाश्ता. आणि तुम्हाला सांगू का, हे कॉर्न, हे मक्याचे दाणे हे आमच्या घरचेच आहे, आम्ही काय विकत आणत नाही आहे. इथं मी हळद टाकली, धना पावडर बी टाकली आणि टाकला आहे मटण मसाला. इतर कोणतेही मसाले नाही आहे तिखट असे, बेडकी मिरची पावडर एक बस, कलर येण्यासाठी बेडकी मिरची पावडर टाकलेली आहे बघा. चला आता पूर्ण आपण हे मिक्स करून घेऊया. आणि आता पुन्हा आपल्याला काय टाकायचे, थोडंसं मीठ, कारण की आपण आधीसुद्धा मीठ टाकलं होतं, आता उगाच थोडंसं टाकायचे. इथे टाक कोथिंबीर, कोथिंबीर आणि हे छान अगदी परतून घ्यायचे बघा, पूर्ण कच्चापणा घालवायचा आहे. चला आता टाकूया आपण ते मकीचे दाणे. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया.
आपण या मक्याच्या दाण्यापासून अगदी भरपूर वेगवेगळ्या रेसिपी करू शकतो आणि खूप चविष्ट अशा ह्या रेसिपी होतात. आता पूर्ण हलवून त्याच्यावर आपण पाच एक मिनटं पुन्हा झाकण ठेवूया बारीक गॅस करून. बघा बरं, हा अगदी छान. चला आता पूर्ण आपण मस्तपैकी त्याला हलवून घेऊया, परतून घेऊया. अगदी झालेलेच आहे आपले बघा, रेडी तयार झालेले आहेत खूप छान. अगदी तो कुणीही बघून तोंडाला पाणी सुटन असे हे कॉर्न झालेले. मस्तपैकी असं चविष्ट नाश्ता म्हणतात ना, चाट, हे चाटच झालेलं आहे. अगदी मी चाट मसाला वगैरे असं काहीही टाकलेलं नाही, पण त्याची चव अगदी अप्रतिम. चला मी आता काढून दाखवते तुम्हाला. हे बघा मैत्रिणी, संपूर्ण एका प्लेटमध्ये मी हे काढून घेणार आहे. आणि पहा, तुम्हाला आवडले तर नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही सांगा. अगदी छानपैकी मस्तपैकी आपण त्याच्यावर ना आता थोडीशी कोथिंबीर बी टाकणार आहे बरं का मी. आपण आधीही टाकली आणि आत्तासुद्धा थोडी टाकूया मस्तपैकी. पहा बरं कसे वाटलेत तुम्हाला हे कॉर्न, मस्त वाटले ना? चला मग बाय.